नमस्कार मंडळी, उमलत्या कळ्यावर आपलं सहर्ष स्वागत आहे. कधी कधी असं होतं ना, एखाद्या व्यक्तीसोबत आपण हजारो स्वप्न रंगवतो आणि शेवटी ती व्यक्ती विश्वासघात करून चालली जाते. हो, मलाही असं वाटतं. याच भावनेतून लिहिलेली ही कविता, ज्यांना मी ओळखायचो, कवी शुभम नरवडे, सादर करतोय आदित्य डापसे. वर्तमानातच जगतो मी, आठवण सोडली भूतकाळाची. हो, वर्तमानातच जगतो मी, आठवण सोडली भूतकाळाची. जखमा भरतोय आता मी, विसरतोय चुरचूर मिठाची. गोड बोलून जखमा देणारे ना मी रोज पाहायचो. काही लोक असतात ना, जे आपल्या तोंडावर गोड बोलतात आणि आपल्या पाठीमागे आपल्याबद्दल षडयंत्र रचतात. असेच गोड बोलून जखमा देणारे ना मी रोज पाहायचो. होती अशी काही लोक ज्यांना मी ओळखायचो. कागद मी बनायचो, वाटायचं साथ मिळेल पेनाची. कागद मी बनायचो, वाटायचं साथ मिळेल पेनाची. माहीत नव्हतं मला ही रूप दाखवतील कात्रीची. लिहिण्या वाचण्याच्या कामाचा मी मात्र रोज कापायचो. लिहिण्या वाचण्याच्या कामाचा मी मात्र रोज कापायचो. होती अशी काही लोक ज्यांना मी ओळखायचो. स्वार्थी विचार सोडून मी भावना धरली मदतीची. स्वार्थी विचार सोडून मी भावना धरली मदतीची. एखादी व्यक्ती असते जिच्यासाठी आपण कितीही काही केलं, कितीही जीव लावला, त्याचा तिला काहीच फरक पडत नाही. स्वार्थी विचार सोडून मी भावना धरली मदतीची. विचारधारा दाखवली यांनी मला मतलबी जगाची. झुरत ज्यांच्यासाठी मी रोज जगायचो, झुरत ज्यांच्यासाठी मी रोज जगायचो, होती अशी काही लोक ज्यांना मी ओळखायचो. वार यांचे झेलले मी, खैर केली नाही वादळाची. वार यांचे झेलले मी, खैर केली नाही वादळाची. ज्यांना जीव लावला त्यांनीच वाट दाखवली स्मशानाची. यांच्या भल्यासाठी ना मी खुद्द देवाशी भांडायचो, देवाला प्रार्थना करायचो, यांचं भलं व्हावं म्हणून देवाला विनवण्या करायचो. यांचं भल्यासाठी ना मी खुद्द देवाशी भांडायचो. होती अशी काही लोक ज्यांना मी ओळखायचो. होती अशी काही लोक ज्यांना मी ओळखायचो. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.